नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मद्रासी कांद्याचं रस्सम. तर त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे आहेत 15-20 मद्रासी कांदे, हे आहेत 2 मोठे टमॅटो, लहान असतील तर 4 टमॅटो घ्यायचे. ही आहे लिंबाएवढी चिंच, हा आहे 15-20 पानं कढीपत्ता, नंतर अर्धा चमचे धने, 1 चमचे जिरे, 4 मिरच्या लाल मिरच्या, 5-6 मिरे आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या. आणि हे जर मद्रासी कांदे नाही मिळाले तर आपण आपल्या नेहमीचे कांदे छोटे बघून घेऊ शकतो किंवा अर्धे अर्धे करून घेऊ शकतो. ही आपण चिंच भिजत घातली होती, त्याचं हे 2 वाट्या पाणी केलं आहे, ते आता आपण या पातेल्यात घालणार आहोत. आता याच्यामध्ये हे कांदे सोलून घेतले, ते आता आपण ह्याच्यात घालूया. आता याच्यामध्ये आपण यातला अर्धा टमॅटो घालणार आहे आणि अर्धा मिक्सरमधनं काढून मग घालणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद पाव चमचा, नंतर थोडंसं तिखट आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आता आपण मिक्सरमध्ये हे धने, जिरे, मिरे आणि लसूण हे सगळं घालून आणि टमॅटो सगळ्याची मिळून बारीक करून मग याच्यामध्ये घालायचं आहे. आता ही आपण धने, जिरे, मिरे याची पूड करून घेतली आहे. त्याच्यामध्ये आता लसूण आणि हा टमॅटो घालून त्याची प्युरी करून घेणार आहे. आता ही आपण धने, जिरे, मिरे याची पेस्ट केली आहे टमॅटो, तर ती आता आपण ह्याच्यात घालूया.
आणि ह्याच्यात आपण आता 4 वाटी पाणी घालायचं आहे, ते पण घालूया. मिक्सरच्याच भांड्यात घालून हे काढते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता घालणार आहे आणि मीठ. आता हे चांगलं उकळू द्यायचं, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊया. आपण तुपाची फोडणी करायची आहे, त्याच्यात आता तूप घालूया. आता जिरं घालूया, नंतर थोडा कढीपत्ता आणि हे मिरच्याचे 2-3 तुकडे. आता ही फोडणी गॅस बंद करूया. आता हे रस्सम छान उकळायला लागलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण ही फोडणी घालायची आहे. हे रस्सम झालेलं आहे, हे आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हे आपलं गरमागरम रस्सम तयार झालं आहे. तुम्ही हे थंडी असल्यामुळे सूपसारखं पण पिऊ शकता किंवा हे तुम्ही भाताबरोबर पण घेऊ शकता. हे तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.